हे गई. हाँ हाँ, हे लकड़ी लकड़ी को छोड़ना, उसको मत कर, उसको कुछ मत कर. हा, बरेच आहेत रे. हे बघा, इकडे एक आहे. फक्त 2.5 दिवस हे जिवंत राहतात. आता हे मशरूम, तुम्ही काय म्हणता मशरूमला?
नाही, हे इथे इथे उडतंय ना, हे इथे उडतंय.
गडचिरोलीच्या घनदाट जंगलात फिरता फिरता आम्हाला फारच उशीर झाला होता आणि त्यात सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे भूक इतकी जोरात लागली होती की आता रस्त्यात जे मिळेल ते खाण्याची तयारी होती. पण लांब लांबपर्यंत नुसतं हिरवगार जंगलच दिसत होतं. आता करायचं तरी काय हा विचार करताच एक लहानसं झोपडीसारखं स्ट्रक्चर आम्हाला दिसलं, जिकडे काहीतरी कुकिंग सुरू होती. पण ही कुकिंग काहीतरी वेगळीच होती. म्हणजे अंड्याच्या भुर्जीमध्ये वटाणे कोण घालतं?
गहरा हॉटेल आहे. हे काय बनवतं?
भुंजी भुंजी.
भुंजी म्हणजे काय असतं नक्की?
अंड्याची, वटाणे, कांदे, मिरची, तिखट, मीठ.
वाटाणे घालता अंड्यामध्ये, भुर्जीमध्ये?
हा हा हा.
काय म्हणता तुम्ही? भुंजी?
भुंजी भुंजी.
भुंजी, अच्छा.
कांदे, मिरची, हळद, मसाला, तिखट.
हे काय? तिखट.
तिखट तिखट, मीठ.
हां, मीठ. 6 अंडे.
साल होती ना त्याच्यावर.
हां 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 हां. कितीला आहेत हे अंडे?
40 रुपये त्याच्यात, 10 रुपये कमी.
अंडा वटाणा रेसिपी तर आपल्याला काही टेस्ट करता आली नाही, कारण ती दुसऱ्यांसाठी बनवली होती आणि आपल्यासाठी बनवायची म्हटलं तर फारच उशीर होईल.
क्या
त्यामुळे उकळलेल्या अंड्यावरच आम्ही आमची भूक भागवली.
आगे जाके ले.
हाँ
चिकन नहीं तो मच्छी बड़ी कुछ भी रो.
मेरा विचार कैसा था बोलूं, इधर आए.
2 दिन तो होगा और चालू होगा
हाँ हाँ.
इथे एक आणखीन गोष्ट आम्हाला कळली की इथे आपण चिकन, मटन, मासे जर यांना आणून दिलं तर त्याची हे रेसिपी बनवून देतात अगदी क्षुल्लक दरात.
ना, तो 2 दिन में बनाते हैं आप लोग.
चिकन मटन म्हटलं तर त्याला पैसे लागतील, माश्याला पैसे लागणार नाही. त्यामुळे आम्ही माश्याची रेसिपी बनवायचं ठरवलं, पण त्यासाठी आधी आपल्याला मासे पकडावे लागतील. सकाळी येताना आम्हाला रस्त्यात एक तळं दिसलं होतं, पण ते इथून फारच लांब आहे.
ही मच्छरदाणी तुझ्याच आहेत का? ही मच्छरदाणी, ती मच्छरदाणी तुझीच आहे?
पण प्रवासामध्ये तुम्हाला बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी बघायला मिळणार आहेत.
तुझं नाही. काल तर भरपूर पकडले असतील है ना? म्हणजे यातनं त्यात पडतात ना मासे? यात काढले, याच्यात आहे?
हाँ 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 हाँ.
आगे से है ना,
ये वो वाशे ही है ना, ट्रिंकेट है.
काटता नहीं.
नहीं, बिना जहर का है, काटता है बिना जहर का है, लेकिन कैसे मरा? गाड़ी गई, मर गए, मर गए.
नाला आहे तिथे आणि शेतात पण चढलेले आहेत, काही हातानेच मारत आहेत, तर काही पकडले, जाळी वगैरे आहे त्यांच्याकडे.
हाँ हाँ हाँ. मारतायत का? अच्छा अच्छा. हा, पुणे पुणे. अरे वा. अच्छा, म्हणजे हे सगळं, अरे वा, पडले पण मासे त्याच्यामध्ये इकडनं. अच्छा, हे नदीवरनं वरती चढलेले मासे असतात ना, हेच परत तिकडे जातात आणि त्याच्यामध्ये अडकले.
हो, चढले ते आता निघत आहे, उतरत आहेत.
खारा खारा. हाँ, ओ साइज साइज, ओ यार क्या गजब साइज है देखो। छूटना नहीं बेबी, छूटना नहीं, छूटना नहीं बेबी. सर रॉ रॉ
ले ना.
ले रे ऊपर, ऐसी साइज है ना.
अरे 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 अरे, कॅमेरे बंद, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. शेपटीत अडकले. हो, रोहू मिळालाय. बरं झालं, मागचा तरी कॅमेरा चालू होता, हेडकॅम बंद झालाय. मला वाटलं आपला मागचा कॅमेरा बंद झालाय का हा. वा वा वा.
अरे अरे, लग गया क्या? हाँ, झाड़ी में नहीं रे यार, ये क्या कर दिया इसने? हाँ हाँ हाँ, है, छोड़, आजा तू, आजा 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 तू आजा, छोड़ उसको, झाड़ी को छोड़। अरे झाड़ी को छोड़ ना मेरे भाई। अरे तेरी अपने तरफ ही आ रहा है, तेरे तरफ पास ही आ रहा है। लकड़ी है क्या? क्या है, लकड़ी है कि मच्छी है? ये गई। नहीं रुक रुक रुक, हाँ हाँ है, लकड़ी लकड़ी को छोड़ना, उसको मत कर, उसको कुछ मत कर। आजा बाहर लकड़ी के साथ। अरे सोनू होता म्हणून मिळाला मासा बघा, सोनू था इसलिए मिल गया मच्छी. ओ हो हो, साईज है, साईज बघा खतरनाक. अरे लगे लगे लगे, जाना पड़ता क्या अंदर? हाँ जाना पड़ता अंदर फिर से. बड़ी क्या कि वही साइज है? वही साइज है ना? रुक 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 रुक, लगेगा. सेम साइज है ना? वो छोड़, वो बाद में यहाँ आके निकाल. नहीं छूटता तेरे, कैसा टाइट लगा है.
देखो सर, छोड़ो, फुसफुस कर रहा है वो.
हाँ छोड़, देख.
मासे तर आपण भरपूर पकडले, पण रेसिपीसाठी आपण हायब्रिड मासा घेतला, कारण तो आधी आपण कधी टेस्ट केला नव्हता. तर चला बघूया त्याची रेसिपी कशी बनवली. सर्वात आधी पॅनमध्ये तेल घ्या, त्यात थोडी हळद परता, मग सोडा मासे फ्राय करता. जेव्हा होतील मासे थोडेसे लालसर, लगेच त्यांना पॅन बाहेर कर. परत पॅनमध्ये केले तेल गरम, त्यात सोडले कांदे पटापट आणि स्टोवची स्पीड वाढवली पंप मारून सपासप. मग आली आले लसूण पेस्ट, आता येईल खरी टेस्ट. मग मटन मसाला, मिरची पावडर आणि मीठ घातले, बघून काकांच्या तोंडाला पाणीच सुटले. मग सोडले मासे, मासे झाले लाल, ही तर आहे मसाल्याची कमाल. तर अशा प्रकारे बनते रेसिपी बरं का. बघताय काय, प्लेटमध्ये घ्या आणि वरपा.
तर टेस्ट करून बघूया. आणि हा ना हायब्रिड मासा होता, म्हणजे रोहू आणि कतल्याचा जो क्रॉस ब्रीड असतो ना तो मासा होता. तर एकदम मस्तपैकी याचे असे पीस पडत आहेत, पण थोडे फार याला काटे आहेत, जरा थोडंसं बघून खावं लागेल तुम्हाला, काटे दिसत असतील तुम्हाला.
जमलं का सर?
जमला, मस्त जमला, एकदम मस्त. कुठे पकडले मासे? खाली चढतायत का वरती? आहे बऱ्यापैकी का थोडेच आहेत? भक्कम आहे. कसं जायचं जायला समोरून? वा, एक नंबर. येतात का छत्रीमध्ये? अच्छा, आंबळे मिळतात.
पायी पायी जायचं आपल्याला, बरंच लांब आहे.
1 किलोमीटर झाला.
1 किलोमीटर. अरे काय खरं नाही.
हे कसं फिसलते जरा.
कच्चा रस्ता आहे. साधारण आपल्याला 1 किलोमीटर आपल्याला असंच चिखलातून चालत जायचं आहे. जर आपल्या पायाने साथ दिली तर आपण लवकर पोहोचू, कारण माझ्यामुळे यांची सुद्धा स्पीड फार कमी झाली आहे. हे पाणी जमलंय की तळ आहे?
सीताराम वावर तिकडे नाही, काही नाही का रे?
हे तळच आहे. माझे ना चालताना आता असे खांदे का वरती होतात काय माहिती.
हा नाही, खांदे वर म्हणजे कसं इथं खाल्या तकलीफ होतो की नाही तुम्हाला, त्याच्यामुळं त्या खांदं वर होतो.
<laughs> चालताना खांदे वरती होतात. हा हा. हे काय सोयाबीन आहे का?
सोयाबीन.
हे तर उभं आहे पण काय नाही.
हा
याचा थोडा आधार होऊन जाईल ना मला.
एकच नंबर तुमच्यापाशीच आहे गाडी.
थोडा सपोर्ट पाहिजे असतो फक्त.
थोडा थोडा बी सपोर्ट असला तर तेवढी हिंमत राहते माणसा.
धबधब्याचा आवाज येतो, जवळच वाटतं.
बाई काय आलंय ना धबधबा.
आहे की बऱ्यापैकी.
इथं थांब, इथं थांबा, इथूनच थांबा. काय करायचं
हे याच्यामध्ये अडकलेले मासे आहेत वाटतं ना?
नाही नाही,
अच्छा, खालून आहे का जागा?
खाली वर काय.
खोल आहे का? खोल आहे. अच्छा, नाही हे इथे इथे उडतंय ना, हे इथे उडतंय. चांगले साईजचे पोळे. हा.
सुटला. दाखव हे कोणते सांडकोळ आहेत याच्यात येतात. हा सांडकोळ केवढे आहेत बापरे. हे जाळीला मिळाले. हे पण चढले होते ना सकाळी? बरोबर आहे. काय करायला आले?
मी असं झाले.
हा मासे पकडायले. हा काय नाव आहे तुझं?
भावे.
भावेश. तुझा काय काय?
ऋषभ. ऋषभ. ऋषभ याचं नाव ऋषभ.
ऋषभ. ऋषभ ऋषभ आणि भावेश. हा बरेच मिळाले. सांडकोळ ते फार फार महाग मिळतं ना, तेच आहे ना?
हा मशरूम, जंगलातले मशरूम.
दाखव रे भाऊ.
हा,
वा वा.
होय.
आजी आजी कावरी मागली सावली ती.
आपल्यासोबत ब्रह्मा भाऊ आहे, त्यांनी भरपूर हेल्प केली आहे. ब्रह्मा भावांच्या भावाचं नाव काय म्हटलं ते? शंकर आणि विष्णू. ब्रह्मा शंकर विष्णू.
सगळे देवलोकच आहेत ते.
ब्रह्मा विष्णू आणि शंकर सामोरी दिसले. हे बघा, अशा जंगलामध्ये ते मशरूम उगतात, जंगली मशरूम. हे बघा, हे मशरूम आहे. बघूया होपफुली याची आपल्याला रेसिपी मिळाली तर कोणाकडून. समोर कुठेतरी आहेत म्हटले मशरूम. हे खराब व्हायला आलेत ना, पण हे खराब व्हायला आलेत. हे असे पूर्ण फुलायला नाही पाहिजे. हे बघा, अशी असायला हवी, ही चांगली आहे. हा बरेच आहेत रे. हे बघा, इकडे एक आहे, इकडे एक आहे, इथे इथे.
सकाळी म्हणजे 24 घंट्यानंतर निघते नवीन
नवीन निघते.
अच्छा, 24 तासानंतर पूर्ण एवढं डायरेक्ट भस्कन पूर्ण निघतं मोठं, एक बांबूसारखं भस्कन.
घंट्यानंतर. हो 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 हो, बंबू सारखे एका सोयीत
हा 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 हा. मच्छर आहे का मश्करी आहे. हे बघा, हे मशरूम आहे. फक्त 2.5 दिवस हे जिवंत राहतात. आणि कधी येतात हे? पावसाळ्यामध्येच का? पावसाळ्यामध्येच येतात. बघूया होपफुली याची आपल्याला रेसिपी मिळाली तर कोणाकडून. आता इकडे बघा, या सगळ्यांनी हे मशरूम काढलेत, पण यांचं म्हणणं काय आहे की आता हे कसे आहेत, चांगले आहेत का नाही अजून?
खराब झाले.
खराब झालेत ना?
हो, मतलब 2.5 दिवसाचं मुदत असते, 2.5 दिवसात खतम होते.
खराब झाले. आता हे यांची 2.5 दिवसात संपतं का हे?
हो, 2.5 दिवसात खतम. आज निघाली तर उद्या 2:30 वाजे लोक खल्लास.
खलास. अच्छा, परवा ना 2.5 दिवस म्हटलं तर उद्याच का?
उद्या उद्याच 1.5 दिवस.
अच्छा, 1.5 दिवस म्हणजे 1.5 दिवस. आणि मग हे खाण्यालायक कसे असतात?
हे
पहिल्या सुरुवातला
एकदम चांगले.
बोंडशा
नाही नाही नाही, खायचे जर असेल तर कसे बघायचे म्हणजे?
म्हणजे एकदम बोंडशी असली पाहिजे.
बोंडशी म्हणजे काय?
बोंडशी मतलब कडक जाडी असली पाहिजे.
जाडी जाडी असली पाहिजे, गोल.
जाडी असायला पाहिजे.
मध्ये अशी छत्तर नसली पाहिजे,
छत्री, हे छत्री नसते का, छत्री अशी
हां
हे नसली पाहिजे छत्तर
अशी निघते, अशी छत्रीसारखी अशी निघते.
हां हां
मग फुलते.
त्याच्यानंतर मग असं छत्रीसारखी वरत होते.
हां.
हो.
तर अच्छा, मग ती जी जेव्हा फुलली नसेल त्यावेळेस त्यावेळेस हां हां हां.
हां, त्यावेळेस काढाच ते.
नसते.
सकाळी.
दिवस
सकाळी काढा, सकाळी काढा.
संध्याकाळी 5 वाजता, 5 4:30 वाजता निघते आता.
अच्छा, संध्याकाळी निघते का?
हा, संध्याकाळी. तर उद्या सकाळपर्यंत आपल्याला सकाळी अशी चांगली भेटेल.
चांगली राहते.
चांगली मिळेल.
आणि 9-10 वाजले की ते एक अजून मग असं छत्री होऊन जाईल, मग खराब होऊन जाते ती.
हां, छत्री होऊन. अच्छा, कुठे जायचं आपल्याला? गावात का? अच्छा. अरे तुम्ही झोपता का कुत्रे झोपता याच्यावर?
<laughs> कोंबड्या तुमचीच आहेत कुत्री? नाही नाही, आत्ता ते काय म्हटले मा काय
माशुका मतलब हिंदीमध्ये म्हणतात.
माशुका?
हो.
कशाला? मशरूमला?
मशरूम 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 माशुका नाही,
माशुका म्हणजे माशुका, माशुका काहीतरी असतं म्हणजे गर्लफ्रेंडला म्हणता का माशुका?
ते दुसरं काहीतरी. माशुका काहीतरी असतं दुसरा.
हिंदीमध्ये कुकुरमुत्ता म्हणतात त्याला.
झाले मशरूमला.
कुकुरमुत्ता म्हणजे हा, कुकुर म्हणजे कुत्रा मानतात ना, कुत्रा मुतल्यामुळे होतं ते, त्यामुळे कुकुरमुत्ता म्हणतात.
हा, कुत्र्याचं मूत.
हे गारठ्यामध्ये आता गरम गरम चहा मस्त वाटेल प्यायला. तो काय लढाईचा कोंबडा आहे का? रंग पण भारी.
शेपूट गेले त्याचं.
हा, कोणत्या कोंबड्यांनी काढलं?
त्याच्या मतानच निघते ते.
अच्छा अच्छा, वाटत नाही 5 किलो असेल ना वजन? हा, ए तो रागवतोय. हाय बाबा, हाय 5 किलो आहे तू, रागू नको.
रागू नको बा.
हा ना. अरे बापरे बापरे बापरे, ताकद भरपूर आहे. बापरे बाप, 5 किलोचा म्हणजे धरल्यावर वजन भरपूर जड जात असेल ना याचं. याची लढाई केली होती की नाही ना?
नाही, लढाई नाही.
लढाई नाही. हात लावू का चावल?
हो, नाही चावत नाही.
हा रे हाय होत कसलं जड आहे बापरे.
आता त्या मासा आहेत याला ना.
कुठे करता येईल आपल्याला शूट? आतमध्ये? पावसाळ्यामध्ये चूल पेटवणं सर्वात अवघड काम नाही?
अवघड काम नाही, लय अवघड. हो बेटा, आण आण आणि थोडं कर, थोडं थोडं आण.
पेटली तरी बऱ्याच प्रयत्नानंतर. हे बघा, हे मशरूम आहे, ते सकाळी सकाळी आणले त्यांनी आणि कापून ठेवलेत बरोबर, बारीक बारीक सरळ सरळ कापलेत ना.
हा हा हा. आधी तेल टाका लागते.
हा तेल. अच्छा, लसूण पेस्ट पण बनवून ठेवली का दिवसभराची?
हा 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 हा.
लसूण पेस्ट,
आता चटणी.
चटणी म्हणजे मिरची पावडर ना?
हा, मिरची पावडर, खोबरं.
खोबरं खोबरं.
अच्छा, भाजलेलं खोबरं आहे का?
हा,
हा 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 हा,
हां हां हां.
भाजलेलं खलबत्त्यात बारीक करून.
भाजलं बारीक करून.
आता हे मशरूम,
हा, मस्त.
तुम्ही काय म्हणता मशरूमला?
आम्ही गाजर.
गाजर.
हा, गाजर.
गाजर. आणि मग ते लाल जे असतं त्याला पण गाजरच.
हा हा,
मराठी चोको.
काय म्हणता?
टेकोय.
टेकवाय,
हा.
शेपूट शेपूट.
टेकुळ,
आता हळद.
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 आमच्या भाषात हळद.
हळद.
हा.
हळद टाकायची.
ही केवढी पिवळी हळद आहे. एकदम पिवळी पिवळी आहे.
आता जिरा.
जिरा.
हा, मसाला,
हे काय,
मसाला मसाला, गरम मसाला.
कोणता मसाला हा? गरम मसाला.
गरम मसाला.
अच्छा.
धनिया पावडर.
धनिया पावडर, मीठ.
शेवट
फक्त शिजू द्यायची.
चांगली झाली आता.
तयार झाले ना आता? किती वेळ शिजून द्यायचे?
हा, आता नाही शिजू द्यायला.
बस झाले.
झाले.
झाली झाली.
मी ॲक्च्युली जेवून आलोय, पोट भरून जेवून आलोय, त्यामुळे आपण थोडंसंच टेस्ट करायला घेतलंय.
नाही,
म्हणजे ॲटलिस्ट भाजी कशी आहे मशरूमची ती आपल्याला टेस्ट करायची आहे. एक नंबर आहे, एक नंबर.
हे आपलंच घर आहे, ते आपलंच घर आणि हे आपलं, हे लाईन आहे भावाचं आहे.
अशी भाजी होणे बनते.
हा.
नाही, तो एक तुम्हीच दिलेलाच मासा, मीच टाकला एक, मी टाकला एक मासा तुम्ही दिलेला. हा. <laughs>
घसरते तिथं.
हे एक लंगडा लंगड्याला हात देतोय. <laughs>
गोट्यानं चाला ना सर.
कशाने?
त्या गोट्याने आणा, गोट्यानं.
त्यासमोर.
गोट्यावर पाय ठेवता येत नाही ना, असं असं होतं त्याचे. गोट्यावर पाय ठेवून चालेल. <laughs> झाले असेल तर मग ते उतरून ठेवा ना, मग उतरायचं तरी.
काकी एवढी जगतच होतो.
वो बापरे.
हा.
हाताने नाही उतरवायचं, सांडशीने उतरायचं पकडून.
मी ऍक्च्युली जेवून आलोय, पोट भरून जेवून आलोय, त्यामुळे आपण हा <laughs> नाही, मी जेवून आलोय म्हटलं.
नाही नाही, जाऊ जाऊ जाऊ. हा.
हो.
ये भाजी नाही का आपण बनवतो तो साहेब लोक नाही क्या
हा.
हो.
ते मार्क भेटे.
हो.
मार्क.
मार्क पैशाचे. ये भाजी लय चांगली बनवली म्हणून.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे
हा
हा.
पैसे द्यायचे.
हा
हा मग.
मार्क म्हणजे पैसे म्हणता का तुम्ही?
हा हा हा.
हा.
अच्छा अच्छा, मला वाटलं मार्क शाळेत मार्क मिळत.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
अच्छा, ते सोयली जरा जरा चल हात बता.